सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. कुठेतरी खोलवर कर्माची भीती असते, नाहीतर गंगेच्या घाटांवर एवढी गर्दी का असते? जो माणूस आपल्या कर्मांचं खरं स्वरूप ओळखतो त्याला धर्म शिकण्याची गरजच उरत नाही. पाप शरीर करत नाही, ते विचार करत असतात. गंगा फक्त शरीर शुद्ध करते, विचार नाही. शब्दांचं खरं मूल्य तेव्हा कळतं जेव्हा ते बोलणाऱ्याच्या भावनेतून उमटतात, नाहीतर welcome हे पायादानावरही लिहिलेलं असतं. नाती कधीही कितीही कठीण वाटली तरी तोडू नका. पाणी कितीही घाण असलं, जर तहान भागवू शकत नसलं तरीही आग मात्र जरूर विझवू शकते. आजचे पंचांग रविवार 18 मे 2025. शुभ सकाळ. चला तर मग आजचा दिवस सुरू करूया सुंदर माहितीने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील षष्ठी तिथी आहे. पंचमी तिथी सकाळी 5:58 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर षष्ठी सुरू होईल. आजचं नक्षत्र पूर्वाषाढा संध्याकाळी 5:44 पर्यंत आहे आणि त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होईल. ज्यांनी आज एखादे शुभ कार्य ठरवलं आहे त्यांनी या नक्षत्र बदलाची नोंद घेतलेलीच बरी. आजचा राहू काळ म्हणजे अशुभ काळ सकाळी 9:06 ते 10:44 या वेळेत असेल. या वेळात अत्यंत आवश्यक असेल तरच काही निर्णय घ्या, अन्यथा टाळणं उत्तम. आणि हो, अभिजित मुहूर्त सर्वात शुभ काळ 11:56 ते 12:49 पर्यंत आहे. काही नवं सुरू करायचं असल्यास ही वेळ अगदी योग्य आहे. आज चंद्र धनु राशीत रात्री 12:03 पर्यंत राहील आणि त्यानंतर मकर राशीत संचार करेल. तसेच सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खास ठरणार आहे. तुमची तंदुरुस्ती आणि जिद्द यामुळे तुम्ही एखादं असं काम करून दाखवाल ज्याने स्वतःवरच अभिमान वाटेल. आज एक गोष्ट मनावर ठसणार आहे, पैसा उगाच आणि विचार न करता खर्च केला तर त्याचा त्रास नक्कीच होतो. त्यामुळे आता खर्च करताना अधिक सजग राहाल.
सायंकाळी तुमचे मित्र तुम्हाला एकदम मजेशीर आणि रोमांचक प्लॅनमध्ये सामील करतील. हसणं, मस्ती आणि गप्पांचा फुलोरा यामुळे दिवस अगदी सुंदर आणि खास होईल. तुमच्या मनात हलकेच प्रेमाचे सूर छेडले जातील. तुमचं आणि तुमच्या जोडीदाराचं मन आज अगदी एकत्रितपणे वाजेल, जणू दोघेही एकाच लयीत आहेत. हा प्रेमात पडण्याचा संकेत असू शकतो. कधीकधी आपण अशा गोष्टीत वेळ घालवतो ज्या खरं तर आवश्यक नसतात. आज तसंच काहीसं होऊ शकतं, पण त्यातूनही काहीतरी शिकायला मिळेल. तुमचं वैवाहिक आयुष्य आज इतकं रंगीबेरंगी आणि आनंददायक भासेल की याआधी कधीच इतका गोड वेळ तुम्हाला मिळालाच नव्हता असं वाटेल. एकमेकांशी दिलखुलास बोलणं आणि हास्य विनोद यामुळे तुमचं नातं आणखी घट्ट होईल. आजची आणखी एक ठळक गोष्ट म्हणजे खरे मित्र कधीच पाठ फिरवत नाहीत हे तुम्हाला अगदी मनापासून जाणवेल. थोडक्यात आजचा दिवस तुमच्या आयुष्यात आनंद, प्रेम आणि शिकवण घेऊन येईल. त्याचा पुरेपूर आनंद घ्या. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.